फोन केला आज ती बैठक संपन्न होते आज या बैठकीसाठी आपले लाडके आमदार दरोडा साहेब आणि इथे जमले सगळे व्यासपीठा चे सगळे पदाधिकारी आणि समोर कार्यकर्ते निवडणुका समोर कधीही टिकली होती गण गट पडलेले आता फक्त त्याच्यावर ऑक्शन आणि त्याच्यानंतर आरक्षण आपण आरक्षण जसं माझ्या सर्वांना सांगितलं आपल्याला काय त्या आरक्षणची वाट बघायची माझे आरक्षणची वाट बघायची गरज नाहीये समजा एक फॉर एक्झाम्पल लढायची त्यांच्या गटात किंवा निवडून लढायची ते त्यांचे ठरवतील लेडीज पडली तर कोणी कोण राहायचं जेंट पडला तर कोण राहायचं एस सी पडली टी पडली तर कोण राहायचं ते अंदाजा ठरवतील आपली तयारी पाहिजे आपण उद्या निवडणुकीत होणार आपण आज तयारी करणार तर चोवीस तासात त्या निवडणुकीत तयारी होत नसते निवडणुकी तयारी करायची असेल सगळ्यांनी इच्छुक राहिलं पाहिजे साहेब मी काय जास्त याच्यात फॉलोअप बोलणार नाही आहे तुम्ही करा तालुका तुमचा आहे मी जिल्हा अध्यक्ष म्हणून माझे दोन शब्द बोलले मान साहेब जिल्हा म्हणजे पंचसमित सामोर जात असताना दोन हजार सतरा आपल्या पाच जागा आल्या होत्या काही कारणास्तव कुठलं कारण होत काय होतं हे अख्या तालुक्याला अख्या जिल्ह्याला माहिती आहे अडीच वर्षाच्या कालावधीनंतर ते सदस्य निवडून आलेले राष्ट्रवादीचे सदस्य शिंदेशाहीमध्ये गेले आणि शिवसेनेमध्ये गेले साहेब त्यावेळेस ज्या पदाधिकारी ज्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी ज्या सीट आणण्यासाठी रात्रीचा दिवस केला तेच निवडून आणले पदाधिकारी ज्यावेळेस दुसऱ्या पक्ष जातात साहेब साचिकाच आमच्या सारख्या निष्ठावंत कार्यकर्ता त्याचा नाद त्याचा वेदना होता इंद्रो साहेबांनी त्याचा प्रखर विरोध केला पक्षाने त्यावेळेस त्यांच्यावर ऍक्शन घेतली असती तर शंभर टक्के सांगतो ते त्यावेळेस डिस्कॉल्फाय झाले मुरबाई तीच परिसर कार्यकर्त्यांना जिल्हा परिषद सदस्य असेल पंच समिती सदस्य असेल त्याला आपली जागा पण दाखवून आता त्याच पाच जागा पुन्हा आपल्याला लढायचे उद्या युती होईल ना होईल याच्या बघ किती होणार असेल तर आमदार साहेब आम्ही इंदोरा साहेब आनंद फारवी साहेब आम्ही त्या त्यांच्या बसू आपल्याच जर त्यांना मान सन्मान होत असेल वाटा घाटीमध्ये तर साहेब नाही तुम्हाला विनंती आहे तरी शापूर्चा निर्णय तुम्ही घेणार आहात तुमच्यावरून मी आहे आणि तुमच्यावरून पक्ष सुद्धा आहे आपल्या कार्यकर्त्यांना ताकद द्यायची कार्यकर्त्याला पत्र ताकद द्यायची तुझ्या परिषद ताकद यायची आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेशी जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादी सत्ते कशी बसेल याचा आपल्याला साहेब प्रयत्न करायचंय मी आजी दादा शब्द दिला होता एका भारतात सांगितलं दादाच्या बंगल्यावर देवगिरी बंगल्यावर दोन तीन महिन्यामध्ये बाजार समितीची निवडणूक असते कल्याणची दादा शंभर टक्के तुम्हाला बाजार समितीमध्ये राष्ट्रवादी सत्तेत असतात आणि आज आम्ही तिथे सत्तेमध्ये आहोत त्या निदानी मान्य होतो की दादा आम्ही जिल्हा परिषद जाणू आणि शंभर टक्के जिल्हा परिषद राष्ट्रवादी म्हणून तिथे सत्तेमध्ये असणार आणि ती आपल्याला प्रक्रिया पूर्ण करायची त्याच्यामुळे साधी एकदा अध्यक्ष किंवा एकदा आमदार काय काम असेल आपण सगळे एकत्र होऊन जर लढलो ज्या पद्धतीने आपण दोन चुनची विधानसभा लढलो शासन सांगितलंय सगळे सांगाव तुम्ही तीन नंबरला असणार पण सकाळी सहा वाजता येऊन रात्री दोन वाजता घरी जाणारा हा जिल्हाध्यक्ष हिंदवा जो नेता वरच्या लेवलचा नेता असून सुद्धा सकाळी सात वाजता आठ वाजता नऊ वाजता रात्री बारा एक वाजता जायची मी राजेश आणि त्यांच्या सगळ्या सदस्यांचं सहकार्यांचं अभिनंदन करेन तर त्यावेळेस त्यावेळेस लोकांनी सुद्धा ऐन त्या मला काय होणं पक्षात येऊन त्यांनी चांगली मदत केली चांगलं काम केलं आणि आपण विजय संपादन करू शकतो त्यांचं अभिनंदन करू शकतो साहेब आपली निवडणूक संपलेली आहे विधानसभा संपलेली आहे पण कार्यकर्त्यांची निवडणूक आता येणार साहेब ज्या पद्धतीने भाऊ दरोडा कुठे असतील त्यांना माझी एक सूचना आणि एक रिक्वेस्ट भाऊ दरोडा भाऊ उभा राहा ज्या पद्धतीने तू असेल दीपक लकडे असतील अशोक पुढव असतील आपलं जगदीश असेल तुम्ही सगळ्यांनी मिळून ज्या पद्धतीने विधानसभेची निवडणूक हँडल केली त्या पद्धतीने भाऊ तुम्हाला शब्द दिलाय कमी पाच ते सहा सीट आम्ही तुम्हाला जिल्हा परिषदेच्या निवडणूक देऊ भाऊ त्या गोष्टी थांबला कारण भविष्यामध्ये याच गोष्टी आपल्या पुढे आपल्यासाठी किंवा आपल्या पक्षासाठी आपल्या तालुक्यासाठी एवढ्या फायदेशीर होणार आहे का दादांकडे तुम्हाला सांगतो दादांकडे आम्ही ज्या वेळेस विधानसभेची निवडणूक जिंकलो त्यावेळेस दादांकडे माझा पत्र आहे दादानी मला शब्द दिला होता तुम्हाला मी शापूरसाठी साठी एक मंत्रीपद देईल दादांची अडचण झाली जर त्यावेळेस जर महायुतीच्या जर संख्या फार मोठी नसती तर साहेब तुम्ही मंत्री असता फार मोठे संख्या असते जवळजवळ दोनशे चौतीस आपल्या मायामुळं आपलं मंत्रीपद हो थोडक्यात थोडक्यात गेलेलं नाही या पंचवार्षिक मध्ये आपले आमदार साहेब मंत्री होती हे काही संत कॅबिनेट मंत्री व्हा आमच्या कार्यकर्त्यांसाठी तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल फक्त पूर्वीच नाही तुमची इतर पक्षामध्ये आमची टीम सुद्धा आणि तुमची टीम जी पडद्यावरून काम करते तुमच्यासाठी साहेब ती राष्ट्रवादीच्या जिल्हा परिषद समितीच्या घाबरतो युवक एक दिवस अगोदर भाऊ ते त्या प्रकरणा जर असतो वाशिमला तर शंभर टक्के सांगतो एखाद्या दोन झाले असते पण ते झालं नाही ते बरं वेगळा मेसेज केला असता ना आपली शीट पडली असते पण गद्दारांना त्यांची जागा साहेब विधानसभेला आपण गद्दारांना जागा दाखवून साहेब जिल्हा परिषदला सुद्धा गद्दारांनी त्यांनी जागा दाखवावी लागेल आणि साहेब तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल त्यावेळेस आम्ही तुमचं ऐकणार नाही आम्ही आतापर्यंत उद्या पण तुमचं ऐकू एकदा जिल्हा परिषद पंचसमिती निवडून लागली तर आम्ही तुमचं ऐकणार नाही आम्हाला तुम्ही पाहिजे आणि तुमच्या माध्यमातून शाकूड तालुक्यातून जास्तीत जास्त जिल्हा परिषद पंच समितीच्या सीट कशा लागतील या तुम्ही निवडून द्यायचे तुमच्याबरोबर मी आहे तुमच्याबरोबर आनंद पानंपे आहेत तुमच्याबरोबर गुद्धाव साहेब आहेत अख्खा अजित पवार आहे अख्खा तटकरे साहेब आहेत आणि अख्खा मंत्रीमंडळ तुमच्याबरोबर जी की बरोबर होणार आहे काय होणार आहे त्याचा निर्णय वरच्या लेवलला होईल कार्यकर्त्यांनी त्याची काळजी करण्याची आवश्यकता नाही तुम्ही फक्त जोमाने काम करा हे झालं जिल्हा परिषदच्या अनुषंगाने बोलताना असेसाहेब संघटनेवर पण थोडासा फोकस करा तुमच्याबरोबर आता चांगले झरतीचे मांजे आहेत राजेश दिवले सारखे आहेत तुम्ही सगळे एकत्र बसा तालुक्यातली संघटना दिसली पाहिजे ज्या तालुक्याला आपला आमदार आहे त्या तालुक्यातली संघटना कशी पाहिजे हे दाखवून तालुक्यातली संघटना आपली अशी पाहिजे त्या सगळं पक्षी सगळ्या इतर पक्षांनी आपला हे घेतला पाहिजे त्यांची घेतला पाहिजे त्यांना त्यांचे आमदार आहे त्यांची संघटना फार आपल्याला कमी बेगत कोणी असतील तर ते आपलं आहे आपल्या आमदारांचं कमी पण आहे संघटना चालू असताना तुम्ही आमदार साहेबांची मदत द्या भाऊ तरोडा आहेत त्यांची मदत द्या आता राजेश तिवरे आहेत त्यांचा चांगला अनुभव आहे त्यांची मदत द्या संघटना टिकली पाहिजे संघटना जर टिकली तर आपण टिकू संघटना टिकली नाही तर आपण काय टिकत नसतो तिसरा मुद्दा आपल्या क्रियाशी सभासदांचा म्हणजे तुम्हाला मी सांगितलं होतं की तुम्ही तुम्ही या सभासनची पुस्तकं तुमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून द्या आणि मला या पंधरा दिवसाच्या मी एक बैठक आयोजित केली आहे मला पत्र दिलं पत्र आहे या केसन आढावा बैठकीसाठी वेळ मी तुमचा मित्र म्हणून तुम्ही मला मी तुम्हाला समजू शकतो उद्या जर आनंद परतपे सरकार नेतात जर तुमच्याबद्दल काय बोलला तर त्याचं वाईट वाटण्याचं काही कारण नाही कारण आपण आपण जी चुकी आपण ऍक्सेप्ट केली पाहिजे जो ॲक्सेप्ट करतो तोच पुढे जातो त्याच्या अगोदर बैठकीच्या अगोदर जास्तीत जास्त नोंदवा आणि येणाऱ्या बैठकीमध्ये तुम्ही एक्सप्लेन करा काय कसं करा ते माझं मी काही जास्त बोलणार नाही